MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
राज्यात सध्या महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं वेगवेगळ्या युती आणि आघाडी होताना पाहायला मिळत आहेत. या दरम्यान एकनाथ शिंदेच्या शिवसेना नेत्यानं शरद पवारांबाबत मोठं विधान केलंय. शरद पवार आगामी काळात NDAमध्ये सहभागी होऊ शकतात, असा दावा शिवसेना नेते संजय शिरसाट यांनी केलाय. याआधी त्यांनी मुंबईमध्ये दोन्हीही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येत असतील तर त्याची दखल देवेंद्र फडणवीस यांनी घेतली पाहिजे, असं मत मांडलं होतं. संजय शिरसाट यांनी एक खळबळजनक विधान करताना म्हटलंय की राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार हे आगामी काळात NDAमध्ये सामील होऊ शकतात. राजकारणात कोणती गोष्ट अशक्य नसते, असं सांगत त्यांनी या शक्यतेनं कोणालाही आश्चर्य वाटू नये असा सूचक इशाराही दिला आहे. नवाब मलिक आणि मुंबईत राष्ट्रवादी एकत्र येणार यावर भाष्य करताना त्यांनी म्हटलं होतं की पुण्यामध्ये राष्ट्रवादी एकत्र येणार अशी बातमी होती, त्याच पद्धतीनं मुंबईमध्ये होत असेल तर त्याची दखल देवेंद्र फडणवीस यांनी घेतली पाहिजे. आम्हाला नवाब मलिक चालणार नाही म्हणून आम्ही युतीत नाही. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र असतील तर ते त्यांच्या अंतर्गत विषय आहे, मात्र असं झालं तर तेव्हा निर्णय घेऊ. जर शरद पवार यांना आमच्या युतीमध्ये यायचं असेल तर निर्णय घेतील. भविष्यात शरद पवार काहीही करू शकतात, ते एका बाजूनं राहतील हे चुकीचं आहे. त्यांनी अनेक वेळा त्यांची भूमिका बदलली आहे, पक्ष देखील विलीन केलाय, असं ते म्हणाले. केंद्रीय भाजपाला दरम्यान संजय शिरसाट यांच्या दाव्यावर भाष्य करताना भाजपा नेते चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की NDAमध्ये अधिकार घेण्याचा निर्णय तुम्हाला नाही, तो फक्त केंद्रीय भाजपाला आहे. आमचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, अमित शहाजी, नड्डाजी हे आमचे वरिष्ठ ठरवतील. महाराष्ट्रामध्ये आम्ही स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये भाजप सेना तर एकत्रित लढत आहोत. नगरपालिकेत आम्ही वेगवेगळे लढलो तर त्या त्या स्थानिक पातळीला काय परिस्थिती निर्माण होईल त्याचे जास्त अधिकार आम्ही स्थानिक पातळीवर दिले. याचा अर्थ राज्यातील महायुतीवर काहीच परिणाम होणार नाही.